सियावर रामचंद्र की जय. कैलास पर्वतावरच्या मानस सरोवरातून निघणारी शरयू आणि गंगोत्रीवरून निघणारी गंगा जिथे एकरूप होतात, त्या गंगेच्या प्रवाहाच्या आवाजाचं गूढ ऐकून गंगेच्या दक्षिण तीरावरती ऋषी विश्वामित्र, भगवान रामचंद्र आणि लक्ष्मण उतरतात. या गंगेच्या दक्षिण तीरावरती एक अद्भुत गूढ गूढ आणि घनगर्द जंगल आहे. दूर दूरपर्यंत या जंगलामध्ये मानवी अस्तित्वाच्या खुणा दिसत नाहीत. हिंस्त्र श्वापदांचा वावर आहे याची जाणीव होऊ लागते. पक्षाचे, प्राण्यांचे भयकारी आवाज मानवी मनामध्ये भयाचे तरंग उठवू लागतात. आज जंगलात गेल्यावर तर सूर्याचा प्रकाश धरणीपर्यंत पोहोचेल की नाही अशी स्थिती असते. आणि रामचंद्रांना स्वाभाविकपणे प्रश्न असा पडतो की एवढ्या घनगर्द जंगलात विश्वामित्रांनी कुठल्या कारणासाठी आणलं असेल? बर, एवढं घनगर्द जंगल तयार झालं कसं? इथे ऋषीमुनी असतील का? तिथे ते काय करत असतील? आणि या जंगलात त्यांना त्रास कशाचा असेल? विश्वामित्रांना रामचंद्रांनी विचारलं, ऋषीवर, एवढं घनगर्द जंगल, हे सगळे भयकारी आवाज, मानवी अस्तित्वाची खूण सुद्धा दिसत नाहीये. हे जंगल, हे स्थळ, एवढी दुर्गमता बघितल्यावर माझ्या मनामध्ये प्रश्न पडतोय की हे स्थान नेमकं कोणतं असेल? हे वन नेमकं कोणतं असेल? आणि एवढी घनगर्दता असतानाही ऋषी मुनींना इथे त्रास कसला असेल? श्वापदांचा, वन्य प्राण्यांचा की अन्य कुठला? तेव्हा विश्वामित्रांनी मंद स्मित करत रामचंद्राला सांगितलं, हे रघुकुलोत्पन्ना, हे राघवा, हे दशरथपुत्रा, तुला मी या जंगलाची कहाणी सांगणार आहे. खरं तर हे जंगल म्हणजे दोन प्रदेश होते. या दोन प्रदेशाचं नाव म्हणजे मलद आणि करुष. पुढे कालौघात हे दोन्ही प्रदेश नष्ट झाले. इथून लोकवस्ती हटली आणि इथे राहिलं ते घनगर्द जंगल. रामचंद्र म्हणाले, मलद आणि करुष ही राज्य होती म्हणताय, लोकवस्ती होती म्हणताय, दोन नगर होती म्हणताय, या नगर विनाश होण्याचं, नष्ट होण्याचं कारण काय असेल?
आणि ही नगरं कोण स्थापन केली होती? तेव्हा विश्वामित्राने ही सगळीच कहाणी रामचंद्रांना सांगायचं ठरवलं. ते म्हणाले, देवराज इंद्राच्या कृपेने, आशीर्वादाने ही दोन नगरं निर्माण झाली होती. ते म्हणले, म्हणजे तुला आता पूर्णच कहाणी सांगतो म्हणाले. सुकेतू नावाचा एक सदाचारी यक्ष होता. एक यक्ष जो सुकेतू सदाचारी, यक्ष म्हटल्यावर चांगला असतो. यक्षाचा कधी कधी राक्षस होतो हे लक्षात घ्या. म्हणजे नुसता यक्ष नाही, यक्षाचा कधी कधी राक्षस होतो. म्हणजे जसा महर्षी विश्रवाच्या पुत्रांच्या मधला एक यक्ष कुबेर आणि दुसरा राक्षस रावण, मग शूर्पणखा, कुंभकर्ण, तसे सुकेतू नावाचे एक यक्ष होते जे सदाचारी होते. देवाची पूजा करावी, तपश्चर्या करावी, सदाचारणाने वागावे अशा स्वरूपाचा हा सुकेतू यक्ष. यांनी ब्रह्मदेवाची तपश्चर्या केली, कठोर तपश्चर्या केली. आणि अपेक्षा काय होती सुकेतूची? तर सुकेतूची ब्रह्मदेवाच्याकडून अपेक्षा अशी होती की त्यांना बलशाली सशक्त अशा स्वरूपाच्या पुत्राची प्राप्ती व्हावी. अनेक वर्ष तपश्चर्या केल्यानंतर ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि ब्रह्मदेवानी अपत्य प्राप्तीचं वरदान दिलं. बघा गंमत आहे, सुकेतू पुत्रप्राप्तीसाठी ब्रह्मदेवाची तपश्चर्या करत होता, पण ब्रह्मदेवानी अपत्य प्राप्तीचं वरदान दिलं. ते म्हणाले, सुकेतू, तुझ्यासारख्या सदाचारी यक्षाला बलशाली पुत्र दिला तर तो जगाचं पीडन करेल, कारण तुझ्या अपत्याच्या हातून जगाला पीडा होईल असंच दिसतं आहे. त्यामुळं तुला पुत्रप्राप्ती देण्याच्या ऐवजी मी पुत्री देतो. आणि या सुकेतूला ब्रह्मदेवानी मुलगी होण्याचा आशीर्वाद दिला. ते म्हणाले, बाकी सगळं ठीक आहे, मुलगी देता येते इथपर्यंत ठीक आहे, पण ती तरी किमान धष्टपुष्ट आणि सशक्त करा, कारण या राज्याचा कारभार तिला सांभाळता आला पाहिजे. ते म्हणाले ठीक आहे. मग या पुत्रीला एक हजार हत्तीचं बळ मिळेल असा आशीर्वाद ब्रह्मदेवाने दिला. एक हजार हत्तीचं बळ. सुकेतू या यक्षाला एक पुत्री दिली, तिला आशीर्वादामध्ये एक हजार हत्तीचं बळ दिलं आणि या पुत्रीचं नाव होतं ताटका.
आता यक्षाची सशक्त पुत्री ताटका, कोणी त्राटिका म्हणतं, कोणी ताटिका म्हणतं, कोणी ताटका म्हणतं, या पुत्रीला बळ दिल्यामुळं ती मोठी पराक्रमी बनली. आपल्या राज्यामध्ये बाल्यावस्थेत येईपर्यंत ती छानपैकी त्या सुकेतूच्या राज्यामध्ये त्याचा राज्यकारभार सांभाळत शिकत शिकत मोठी होत होती. पुढे ती उपवर झाली आणि या उपवर झालेल्या ताटिकेचा विवाह जंभ नावाच्या यक्षाचा पुत्र जंभ नावाच्या यक्षाचा पुत्र सुंद याच्याशी करून देण्यात आला. आता या सुंदासोबत विवाह झाल्यानंतर आता जंभ तोही ताकदवर, सुंद आणि उपसुंद हे दोन भाऊ होते, त्यापैकीचा हा सुंद, या सुंदाची ही शक्ती मोठी. सुंदाची शक्ती आणि ताटिकेची शक्ती यांनी ते अधिकच सशक्त बनले, अधिकच ताकदवर बनले. सुंद आणि ताटिका यांना एक पुत्र झाला, त्याचं नाव मारीच. या मारीच पुत्र सुंद आणि ताटिका यांचा या जंगलामध्ये वावर सुरू झाला. सुकेतू सदाचारी होता, पण मिळालेल्या बळाच्यामुळे ताटका आणि सुंद सदाचारी नव्हते. हे सातत्याने आपल्या बळाचा उपयोग प्रजेवर करत होते, ऋषीमुनींना त्रास देत होते. असाच त्रास त्यांनी अगस्तीला दिला आणि महर्षी अगस्तींना या त्रासाचा प्रचंड संताप आला. या संतापातून अगस्तीनी सुंदाला संपविले, मारलं, शाप देऊन मारलं. मारीचला देखील शाप दिला आणि ताटिकेलाही शाप दिला. ते म्हणाले, ताटिके, यक्षकन्या असूनही ज्या सौंदर्य आणि शक्तीच्या जोरावर तू वावरते आहेस, तुझं सौंदर्य संपून जाईल, तुझं रूप महाभयंकर होईल आणि या महाभयंकर रूपासह तू जगू लागशील. तुझा पती तुझा अभिमान आहे, तो मरून जाईल. सुंद मृत्युमुखी पावला, ताटिका भयंकर बनली आणि मारीचाला राक्षसाचं रूप आलं. हा अगस्ती ऋषीच्या शापाचा परिणाम होता. या अगस्ती ऋषीच्या शापाच्या परिणामामुळे हे घडलं होतं. आणि ही ताटिका, या ताटिकेचा उपद्रव या वनामध्ये सुरू झाला आणि या ताटिकेनेच या दोन नगरांचा म्हणजे मलद आणि दुसरं नगर म्हणजे मलद आणि करुष या दोन्ही नगराचा नायनाट केलेला आहे. या ताटिकेच्यामुळेच हे दोन्हीही नगर संपलेली आहेत हे लक्षात ठेव. आणि ही नगर इंद्रदेवानी वसवलेली होती. ते म्हणाले, इंद्रदेवानी वसवलेली नगर ताटिकेनी केली, इंद्रदेवानी का वसवली असावीत? त्याचीही एक वेगळी कहाणी आहे, ती सांगतो पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.